Solapur शहराला उजनी ते Solapur असे दुहेरी पाईपलाईनचं काम अनेक वर्षापासून संथ गतीने सुरू आहे. यामुळे उजनी धरण Solapur जिल्ह्यात असून सुद्धा Solapur शहराला आठवड्यातून एकदा पाणी पुरवठा होत आहे. यासाठी महापालिका प्रशासन कुठेतरी कमी पडताना दिसत आहे. 110 किलोमीटरपैकी 106 किलोमीटरचं काम पूर्ण झालेलं आहे. केवळ 4 किलोमीटरचं काम प्रलंबित असताना देखील हे काम पूर्णत्वास होत नाहीये. त्याचबरोबर महापालिका प्रशासनाच्या वतीने शहराला आज आठवड्यातनं एकदा पाणी दिलं जातं. मागील अनेक वर्षापासून दुहेरी पाईपलाईन पूर्ण झाल्यानंतरनं रोज किंवा एक दिवस आड पाणी होईल असं महापालिका प्रशासन सांगत असताना आज त्या जलशुद्धीकरणाची केंद्राची जागाच महापालिकेने अद्याप ताब्यात घेतलेली नाही. अनेक ठिकाणी नॅशनल हायवेमुळे जागा ताब्यात घेतली नाही. अशा अनेक अडचणीमुळे हे काम प्रलंबित राहत असल्याचं महापालिका प्रशासन सांगत आहे. मी सरकारच्या द्वारे महापालिकेला सूचना देऊन हे काम लवकरात लवकर पूर्ण होऊन Solapur शहराला नियमित पाणी पुरवठा होण्यासाठी सूचना व्हावेत अशी या औचित्याच्या मुद्द्याच्या द्वारे विनंती करतो.
Solapur आत कोणत्याही लोकेशनवर NA plot book करा. खास दिवाळी निमित्त मिळवा आकर्षक भेटवस्तू, EV scooter किंवा अर्धा तोळे सोनं किंवा 50,000चे home appliances. Sun Developers and Construction. अधिक माहितीसाठी आजच फोन करा. Contact number 9168800900.